महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं कधी काय होईल कुणीच कधी सांगू शकत नाही. शिवसेनेतून फुटून नवी शिवसेना, राष्ट्रवादीत पडलेली उभी फूट, भाजपचं टायमिंग, मनसेचं काय चाललंय असा चेहरा आणि सगळ्यांच्या वरती महाविकास आघाडीचा प्रयोग. लोकसभा आणि विधानसभा या दोन मोठ्या लढ्यांमध्ये सगळे कसेबसे एकत्र आले. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या तिघांनी मिळून महाविकास आघाडी नावाचं जहाज पाण्यावर सोडलं. पण मित्रांनो, आता जेव्हा गावाकुसातल्या, तालुक्यातल्या, शहराच्या गल्लीबोळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर उभ्या राहत आहेत तेव्हा हे जहाज डगमगायला लागले. सगळ्यात आधी या सगळ्याची पार्श्वभूमी समजून घेऊया. राज्यात 5 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोर्टानं आता 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचा आदेश दिलाय. म्हणजे सरकार आणि प्रशासनाला कंबर कसून मैदानात उतरावं लागणार आहे. BMC पासून झेडपीपर्यंत पंचायत समित्या, नगरपालिका, नगर परिषद सगळ्यांच्या डेट फिक्स झाल्या. इथं चित्र रंगतं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपले जिल्हाध्यक्ष आणि स्थानिक नेत्यांना स्पष्ट सांगितलंय, गावाकडचं समीकरण पाहून निर्णय घ्या. कुठं महाविकास आघाडीबरोबर जायचं, कुठं स्वबळावर उतरायचं, ही मोकळीक तुम्हाला आहे. हे ऐकून बाकीच्या मित्रपक्षांचे डोळे विस्फारले. कारण मित्रांनो, लोकसभा आणि विधानसभेत एकत्र लढलेल्या महाविकास आघाडीमध्ये स्थानिक पातळीवर फूट पडण्याची तयारी सुरू झाली. तर दुसरीकडं उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का हा प्रश्न उभ्या देशाला पडला होता. हे दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी परिस्थिती आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट आपलं वेगळंच गणित मानतोय. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची तक्रार वेगळीच आहे. ते म्हणतात, लोकसभा आणि विधानसभेत युती केली पण आमचा पंजा दिसलाच नाही. अनेक ठिकाणी मतदारांना वाटलंच नाही की इथं काँग्रेस आहे. म्हणूनच पक्षाच्या गोटात चर्चा आहे, आपलं अस्तित्व दाखवायचं असेल तर काही ठिकाणी स्वतंत्र लढाई करायलाच हवी. हीच त्या पक्षाची एकला चलो रे स्टाईल सध्या चालू झाली. या गोंधळात महायुती अर्थात भाजप, एकनाथ शिंदेंचा शिंदे गट, अजितदादांची राष्ट्रवादी शांत बसलेले नाहीत. त्यांना माहीत आहे ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईत उलथापालथ होऊ शकते. म्हणूनच भाजपनं स्वबळावर लढण्याची हट्टी भूमिका सोडून दिली आणि eknath shinde गट, अजित पवारांचा गट या सगळ्यांना सोबत घेतलंय. याला म्हणतात मित्रांनो, चाल बदलली की खेळ बदलतो. सगळ्यांचं लक्ष मुंबईकडे आहे. BMC म्हणजे केवळ पालिका नाही तर महाराष्ट्रातलं मोठं ATM, ठाकरेंचा बालेकिल्ला. पण गेल्या 3 वर्षात सत्तेची समीकरणं इतकी बदलली की आता या घडीवर कोणाचा झेंडा फडकणार सांगणं कठीण झालंय. मनसेला सोबत घेऊन उद्धव ठाकरेंचा प्लॅन आहे असं वाटतंय. राज ठाकरे, उद्धव ठाकरे पुन्हा जवळ आले तर मुंबईचा खेळ खऱ्या अर्थानं रंगेल असं सगळ्यांना वाटतंय. मित्रांनो, आता महाविकास आघाडी म्हणजे 3 घरांचा संसार. एकीकडे आहे काँग्रेस, जे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडत आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची, ती पण आता 2 तुकड्यांमध्ये विभागलेली आहे. तिसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना, जिला मुंबईसाठी मनसेला जवळ करावं लागतंय. या तिघांचा एकत्र फोटो काढणंही सध्या अवघड झालंय. स्थानिक निवडणुकींसाठी एकच सिम्बॉल घेऊन लढणं तर अजून कठीण.
मित्रांनो, लोकसभा आणि विधानसभा ही मोठी मैदान आहेत, पण स्थानिक निवडणुका त्या म्हणजे अगदी गल्लीतल्या चौकातली रांगडी फाईट. इथं नेत्यांचं वजन, कार्यकर्त्यांचा जोर, कधी जात, कधी पात, कधी धर्म, कधी वैयक्तिक वैर, सगळं काही खेळत. युती केल्यावर काहींचा मान राखला जातो, काहींचा उडतो. त्यामुळे अनेकदा कार्यकर्ते म्हणतात, आपल्या गावात आमचं ऐका, वरचं ठरवतं ते सगळं चालत नाही. मित्रांनो, हा सगळा गोंधळ फक्त BMC पुरता नाही, जिल्हा परिषदा, नगर परिषद, नगरपंचायती सगळीकडे हेच समीकरण आहे. महाविकास आघाडी जर एकत्र आली नाही तर प्रत्येक पक्षाचं मत हे तुकड्यात विभागलं जाईल. त्याचा सरळ फायदा थेट महायुतीला होईल. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा निकाल राज्याच्या मोठ्या राजकारणाचं भविष्य ठरवेल. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातलं हे नवीन प्रकरण म्हणजे थ्रिलरपेक्षा कमी नाही. कोर्टाचा आदेश, निवडणुकीची तारीख, काँग्रेसची स्वतंत्र रणनीती, शिवसेना मनसेचं समीकरण, राष्ट्रवादीचे दोन्ही तुकडे आणि भाजपचं टायमिंग सगळं रंगतदार झालंय. महाविकास आघाडीचं भविष्य खरंच या निवडणुकांवर टांगलंय. आणि महाराष्ट्रात निवडणुका म्हणजे फक्त मतं नाहीत, ती असते इज्जत, प्रतिष्ठा, अस्तित्व आणि कधीकधी राजकीय करिअरचं भविष्य. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.